अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजकाल प्रत्येक मुलगा असू दे, मुलगी असू दे, स्त्री असू दे, पुरुष असू दे, प्रत्येकाला बाहेरचं खाणं आवडत असतं आणि फास्ट फूड खाल्ल्यामुळं, मसाल्याचं, जास्त तेलाचे पदार्थ खाल्ल्यामुळं अतिरिक्त चरबी आपल्या म शरीरामध्ये चढत असते आणि आपण खूप जाड होतो. म्हणजे आपण दिसायलासुद्धा बेढ बेढप दिसत असतो. आपल्या शरीराची म्हणजे रचना जी असते ती ना नाजूक नसते, आपलं अंग फुगलेलं असतं, आपली जाडी खूप वाढलेली असते आणि आपण चार लोकांच्यामध्ये कार्यक्रमाला गेलो तर आपल्याला त्याचं म्हणजे आपण कसे तरी दिसतो, जाड दिसतो, आपण आपल्यामध्ये नाजूकपणा नसतो. ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. आणि म्हणून मी आज तुम्हाला ह्या जाडी कमी कमी करण्यासाठी, तुमची तब्येत चांगली राहण्यासाठी, तुम्ही अगदी सडपातळ सुंदर दिसण्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा मंत्र सांगणार आहे. हा मंत्र तुम्ही कसा म्हणायचा, केव्हा म्हणायचा आणि कुठे बसून म्हणायचं हे सगळं मी संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आज बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघता योगा करणं, जाडी कमी करण्यासाठी डाएट करणं, ह्या सगळ्या गोष्टी घडत असतात. पण हे तुम्ही करत असताना डाएट करता, डाएटसाठी तुम्ही जेवण वेळेत कमी करणं, कमी खाणं किंवा जेवणारच नाही, त्यामुळे काय होतं, तुम्हाला विकनेसपणा येतो. तुम्ही योगा करता पण तुम्हाला योगाला सुद्धा भरमसाठ फी भरावी लागते, पाचशे रुपये. प्रत्येकालाच पाचशे रुपये भरणं शक्य नसतं आणि ज्यांना पाचशे रुपये भरून योगा करायची इच्छा असते त्यांना वेळ नसतो. आता बघा, दहावी बारावीची मुलं असतील, ग्रॅज्युएशनची मुलं असतील, कोर्स करणारी मुलं असतील, त्या मुलांना तेवढा वेळ योगाला जाणं शक्य नसतं. म्हणून मी आज तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा मंत्र सांगणार आहे. हा मंत्र तुम्ही सकाळी एक वेळ आणि संध्याकाळी एक वेळ, एकशे आठ वेळा सकाळी आणि संध्याकाळी एकशे आठ वेळा म्हणायचं आहे. जसं आपण मेडिटेशनला बसतो तसं एकाग्रतेनं आपण अगदी शांतपणे बसायचं. आपण पहिल्यांदा आपली एकाग्रता निर्माण करायची आणि त्यानंतर हा अग्निमंत्र आहे, अग्निमंत्र म्हणायला सुरू करायचा. हा अग्निमंत्र तुम्ही कसा म्हणायचा? ओम रम अग्ने नमः, ओम रम अग्ने नमः असं तुम्ही सकाळी एकशे आठ वेळा आणि संध्याकाळी एकशे आठ वेळा असं तुम्ही दररोज जवळजवळ तीन महिने म्हणायला सुरू करा. बघा, तुम्हाला तुमच्या जाडीमध्ये फरक जाणवेल. तुमची अतिरिक्त चरबी, तुमच्या शरीरामध्ये वाढलेलं जे मांस आहे किंवा चरबी वाढलेली आहे, तुम्ही बेढप दिसत आहात, ते सगळं कमी होईल. फक्त हा मंत्र म्हटल्यानंतर तुम्हाला फरक पडेल. तुम्ही म्हणाल हा मंत्र म्हणून जर जाडी कमी होत असेल तर सगळेच करतील असं, पण तुम्ही करा, विश्वासानं करा. कारण ज्या वेळेला तुम्ही मेडिटेशन सारखं एक एकाग्रतेनं बसला आणि मंत्र म्हणायला सुरू करता त्यावेळेला तुमच्या शरीरामध्ये उष्णता तयार व्हायला सुरू होते आणि तुमची चरबी आपोआपच विरघळायला सुरू होते. म्हणून हा मंत्र तुम्ही नक्की दररोज सकाळी एकशे आठ वेळा आणि संध्याकाळी एकशे आठ वेळा म्हणा. आणि हे करत असताना तुम्ही थोडंसं फास्ट फूड खाणं बंद करा, तळलेले पदार्थ कमी करा, त्यानंतर तुम्ही त्याबरोबरच मसाल्याचे पदार्थ कमी करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. कारण आत्ता आपल्याला पुरुष हे मानव जन्म मिळालेला आहे. ह्या मानव जन्मात आपल्याला आपली तब्येत सांभाळणं, आपलं आरोग्य सांभाळणं, आपल्या प्रकृतीची काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण परत परत आपल्याला मानव जन्म मिळणार नाही. आपण म्हणतो आत्ता मी खाल्लं परत उद्या नाही खाणार, पण तसं करू नका. तुमच्या जेवणापूर्वी तुम्ही डाएट करण्यापेक्षा सॅलड वगैरे खा आणि मग जेवा, मग तुम्हाला तुमची तब्येतसुद्धा चांगली राहील. त्याचप्रमाणे ह्या मंत्राचा सुद्धा उपयोग होईल. नक्की तुम्ही हा मंत्र म्हणायला उद्यापासून सुरू करा, बघा तुम्हाला तीन महिन्याच्या आत फरक पडेल. हा मंत्र मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तो तुम्ही लिहून ठेवा किंवा एखाद्या भिंतीवरती तुम्ही असं मंत्र तयार करा मोठ्या अक्षरात आणि भिंतीवर समोर चिटकवा. पहिल्यांदा एक आठ दिवस तुम्हाला पाठ होण्यासाठी वेळ लागेल, चार दिवसात तर पाठ होईल. हा मंत्र तुम्ही एकाग्रतेनं म्हणायला सुरू करा, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे कळतील. मी तुम्हाला ह्यापूर्वीसुद्धा कितीही मोठा आजार असू दे तो आजार बरा होणार ह्यासाठी एक ओम हंसम हंसा हा मंत्र सांगितलेला, त्याचा फायदा बऱ्याच जणांना झालेला आहे, मला कमेंटसुद्धा आलेला आहे. तसंच जाडी सु साठी सुद्धा तुम्ही हा मंत्र नक्की म्हणायला सुरू करा. मंत्र अजून एकदा ऐका, Om Ram Agnaye Namaha असं म्हणायचं. उपाय करा. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.